नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी इथे चिकन बनवणार आहे. तर इथे कांदा, टॅमॅटो, लसूण, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, खोबरं किसून घेतलेलं आहे, अद्रक, कोथिंबीर, पुदिना. तर इथे आता कढई गरम करायला ठेवले, ते झाले, तेल घातलं, तेल गरम झालेलं आहे. आता इथे घालूया कांदा, मिरच्या, त्या छान अशा तेलात भाजून घ्यायच्या आहे. हे बघा, असं छान कांदा थोडासा परतून घेतला की छान असं परतून घ्यायचं. हे असं छान झालं की लसूण घालायचे आहे. लसूण पण छान परतवून घ्यायची मस्त अशी. ती छान अशी परतली की मसाला एकदम टेस्टी होतो. अद्रक घालूया. अद्रकसुद्धा छान परतवून घ्यायचं आहे. छान असं परतवून घ्यायचं. खोबरं टाकूया. खोबरंसुद्धा छान असं परतवून घ्यायचं आहे. छान असं मस्त सारखं फिरवत राहायचं आहे, म्हणजे कसं खाली करपून जात नाही. मस्त असं ब्राऊन कलरवर मस्त छान भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता घालायचं आहे टॅमॅटो. टॅमॅटोसुद्धा असं छान परतवून घ्यायचा, छान मस्त. हे परतवून झालं की घालायचं आहे पुदिना थोडासा आणि कोथिंबीर. हे सुद्धा असं छान परतवून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं छान मसाला आपला भाजून झालेला आहे. तर गॅस बंद करते. इथे थंड करायला घेत आहे. हे थंड झालं की मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपला मसाला रेडी आहे. तर इथे चिकन पातेलं ठेवूया, गरम झालेलं आहे. तेल घालायचं आहे, 2 चमच घातलेला आहे. कढीपत्ता आणि हे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत, कारण हे कसं तेलात घातले छान असा त्याचा सुगंध येतो.
इथे चिकन मसाला, धनिया पावडर, हळद, गरम मसाला आणि तिखट. इथे मसाला तेलात घालून घ्यायचा आहे, छान असं परतवून मस्त तेलामध्ये तो भाजून घ्यायचा आहे. हे असं फिरवून झालं की त्याच्यामध्ये हे बघा कसं तेल एकदम मस्त सोडतंय मसाला. इथे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. मस्त असं छानपैकी मस्त परतवून चवीनुसार मीठ, असं छान परतवून झालेलं आहे. थोडंसं झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. हे बघा आता मस्त कसं छान दिसलंय. चिकन घालून घेऊया आणि हे असं मस्त चिकन फिरवून घेऊया. चिकन रस्सा एकदम असा मस्त बनतो झणझणीत. झाकण ठेवूया थोडा वेळ. हे बघा हे छान असं तेलात परतवून झालेलं आहे. मस्त असं चिकन. पाणी आपल्याला पाहिजे तेवढं ओतू शकता. कोणी घट्ट रस्सा ठेवतं तर कोणी पातळ. हे बघा इथे छान असं मस्त रस्सा, चिकन रस्सा झालेला आहे. इथे मी थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. कोणाकोणाला पातळसुद्धा रस्सा आवडतो. थोडंसं झाकण ठेवलं आहे. हे बघा छान असं उकळी आलेली आहे. मस्त चिकन रस्सा कसा उकळतोय. वा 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 वा, एकदम छान असं चिकन झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि कसं झालं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे बघा आपला इथं चिकन रस्सा मस्त तयार झालेला आहे. Thank you.